असेल नसेल मला माहित नाही, पण मी तुमच्या समोर व्यक्त करतो. आपल्या आरक्षणाला विरोध कशा प्रकारे होतोय माहिती आहे का? मराठ्याला काय आरक्षणाची गरज आहे? त्याच्याकडे सगळ्या जमिनी आहेत. पहिला मुद्दा त्याला क्लिअर करायला पाहिजे. फक्त मराठ्यापाशी जमिनी आहेत का? दुसऱ्यापाशी जमिनी आहेत का? मग त्यांना कसं आरक्षण? झाला मुद्दा क्लिअर तिथल्या तिथं. दुसरा मुद्दा, मराठ्यांचे एवढे साखर कारखाने आहेत, सहकारी संस्था आहेत, शिक्षण संस्था आहेत, मग मराठ्यांना आरक्षण काय करायचं? ज्या शिक्षण संस्था आहेत, जे कारखाने आहेत, आरक्षण तुम्ही कशासाठी मागता? नोकरीसाठी, शिकण्यासाठी मागता. लक्षात ठेवा, शिकणं हे आजकाल फुकट झालं नाही, खूप पैसा लागतंय. आणि आरक्षण असलेल्या सगळ्या समाज बांधवांची फीस सरकार भरत असते आणि तुम्हाला तुमच्या जमिनी विकून भराव्या लागत आहेत. भिकारी व्हायला लागलेत आज मराठे. विचार करा, ज्यांचे जे शिक्षण चालू आहेत, जे मराठा समाजातील तर 10वी 12वी असेल, एखादा डॉक्टर झाला असेल बिचारा, जमीन विकल्याशिवाय त्याला त्याचं शिक्षण करता येईना. शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे तुम्हाला. त्यानंतरचा मुद्दा आहे की एखाद्या वेळेस आपण म्हणतो की एखादी शिक्षण संस्था मराठ्याची आहे, अध्यक्ष मराठा आहे. अध्यक्ष मराठा म्हणजे काय, सगळेच मराठी आहेत का त्याच्यामध्ये? तिथं आरक्षणानुसारच नोकर भरती केल्या जाते. कोणत्याही तुमच्या इथं सुद्धा आता इथं बसलेल्यापैकी काही जणांच्या संस्था असतील छोट्या मोठ्या, त्या सगळ्या संस्थेमध्ये नोकर भरती ही आरक्षणानुसार केल्या जाते. मग शिक्षण ही जर संस्था मराठ्याची आहे तर मग तिथं भरती आरक्षणानुसार कसं काय? सगळे मराठीच पाहिजेत, बरोबर की नाही? मग तिथं काय म्हणतात? नाही, भरती आरक्षणानुसार. त्यांच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, फक्त
श्यामराव.
कुणाच्याही आरक्षणाला आमचा विरोध नाही. फक्त जर तुम्ही एखादी शिक्षण संस्था मराठ्याची आहे, त्याचा अध्यक्ष मराठ्याचा आहे, तर ती सर्व जातीची आहे शिक्षण संस्था, फक्त त्याचा अध्यक्ष मराठ्याचा आहे, अशी ही डोक्यामध्ये बसवा आपल्या आणि विरोध करायला शिका. फक्त अध्यक्ष आहे, त्याच्यामधली सगळी नोकर भरती ही शासकीय नियमानुसार आरक्षणानुसारच केली जाते. सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी असतात. मराठ्याची नसती संस्था, फक्त अध्यक्ष असतो. आज कोणत्याही शैक्षणिक संस्था असेल, कोणताही सहकारी साखर कारखाना असेल किंवा कोणतीही दुग्ध उत्पादक संस्था असेल, त्या दुग्ध उत्पादक संस्थेचा 50% पेक्षा जास्त खर्च हा वेतनावर होतो. तुम्ही आम्ही कंगाल काऊन झालो? वेतनच नाहीये. कारखाना कारखाना म्हणाला आहे, पण कारखाना जे कर्मचारी आहेत सगळ्यांना मिळायला लागते. आम्हाला त्यांचा विरोध नाही. आणि सरकारचा सुद्धा तसंच झालं आहे. सरकारमध्ये जेवढं सरकारचं उत्पादन आहे, उत्पन्न आहे, त्यापैकी जास्तीत जास्त वाटा आजच्या काळामध्ये शासकीय नोकरांच्या पगारावर खर्च केला जातो मित्रांनो. आणि त्याच्यामध्येच तुम्ही नाही.
त्या नोकर भरतीमध्येच किंवा कर्मचाऱ्यामध्येच तुम्ही नाही तर म्हणून तुम्ही हळूहळू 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 हळू कमजोर होत गेले आणि आज बरेच लोक भूमिहीन झाले. गरिबी ही मराठ्यामध्ये सुद्धा आहे, सामाजिक असमानता मराठ्यामध्ये सुद्धा आहे, अंधश्रद्धाळू मराठे.